मेष राशी सावध राहा, तुमचं घर उद्ध्वस्त करणार तुमच्याच घरातील एक व्यक्ती. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मेष राशीच्या व्यक्तींनी घरगुती जीवनात सावध राहण्याची गरज आहे. हे विश्लेषण केवळ ज्योतिषीय दृष्टिकोनातूनच नाही तर जीवनातील वास्तव घटना आणि भावनिक संघर्षांचाही विचार करून तयार करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला कोणापासून सावध राहण्याची गरज आहे त्याबाबत आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मेष राशीचे लोक खूप ऊर्जावान, आत्मविश्वासाने परिपूर्ण आणि आक्रमक स्वभावाचे असतात. ते नेहमीच पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या स्वभावाची काही वैशिष्ट्ये आहेत जी त्यांच्यासाठी सकारात्मक असतात, परंतु घरगुती आयुष्यात यामुळे काही वेळा समस्या निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळेच घरातीलच व्यक्ती तुमच्या वाईटावर टपलेली असते. एक. नेतृत्व गुण. मेष राशीचे लोक नेहमी नेतृत्व करायला इच्छुक असतात. यामुळे घरातील इतर सदस्यांना वाटू शकते की त्यांचं मत दुर्लक्षित केलं जात आहे. अशा प्रकारे मतभेद निर्माण होऊ शकतात. दोन. आत्मविश्वासाचा अतिरेक. काही वेळा मेष राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास मीच योग्य आहे अशा अहंकारात बदलतो. हे इतरांसाठी नकारात्मक वाटू शकतं. तीन. भावनिक अस्थैर्य. मेष राशीचे लोक पटकन रागावतात, पण त्यांना तितक्याच लवकर पश्चातापही होतो. तरीसुद्धा रागाच्या भरात दिलेले निर्णय किंवा शब्द घरगुती नात्यांवर वाईट परिणाम करू शकतात. घरातील समस्या कोणत्या कारणांमुळे निर्माण होऊ शकतात? एक. आर्थिक कारणांमुळे समस्या. मेष राशीच्या व्यक्ती उत्स्फूर्त निर्णय घेतात. मोठ्या आर्थिक व्यवहारांबाबत निर्णय घेताना त्या पुरेशी विचार न करता गुंतवणूक करू शकतात, ज्यामुळे घरातील इतर सदस्यांना आर्थिक अस्थिरतेचा सामना करावा लागू शकतो. घरगुती वादाचे संभाव्य कारण म्हणजे पैशाचे चुकीचे व्यवस्थापन, प्रॉपर्टी, स्टेट किंवा वारसा हक्काशी संबंधित वाद, कर्ज किंवा उधारीमुळे निर्माण होणारे ताण. दोन. नात्यांतील ताण. घरातील सदस्यांमध्ये प्रेमभावना कमी होऊन मनामनात कटुता निर्माण होऊ शकते. तुमच्या विरोधात कट रचणाऱ्या व्यक्तीला घरातील मतभेदांचा फायदा होतो. घरातील सदस्यांशी मोकळा संवाद साधला नाही तर गैरसमज वाढू शकतात. तीन. बाहेरील हस्तक्षेप. घरातील एखादी व्यक्ती बाहेरच्या लोकांच्या प्रभावाखाली येऊ शकते. एखाद्या नातेवाईकाचा तुमच्या घरात अनावश्यक हस्तक्षेप होऊ शकतो. बाहेरील लोक तुमच्या घरगुती गोष्टींमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करू शकतात. चार. वैयक्तिक ईर्ष्या किंवा असुरक्षितता. घरातील एखाद्या व्यक्तीला तुमचं यश, लोकप्रियता किंवा इतर सदस्यांमध्ये असलेलं तुमचं महत्त्व खटकू शकतं.
यामुळे त्यांच्या मनात असुरक्षितता निर्माण होऊन नकारात्मक भावना प्रबळ होतात. त्या लोकांचे चिन्ह कसे ओळखता येतील? एक. संवादामध्ये तणाव. घरातील काही सदस्य तुमच्याशी टाळाटाळ करू लागतील. काही जण तुमच्या निर्णयांवर सतत आक्षेप घेतील. दोन. पाठीमागे चर्चा. तुमच्याविषयी नकारात्मक बोलणं सुरू होईल. काही जण तुमच्याबद्दल मुद्दाम चुकीची माहिती पसरवतील. तीन. अचानक वागणुकीतील बदल. एखादी व्यक्ती तुमच्याशी अतिशय उग्र किंवा संशयास्पद वागू लागेल. तुमच्या गोष्टींमध्ये आवड नसल्याचे दाखवेल. चार. कौतुक कमी करण्याचा प्रयत्न. तुम्हाला कोणत्याही प्रकारे कमी लेखण्याचा प्रयत्न केला जाईल. तुमच्या यशाला दुय्यम मानलं जाईल. तुम्ही कसे सावध राहू शकता? एक. मनोभावनेने संवाद साधा. प्रत्येक व्यक्तीशी संवाद साधा. त्यांच्या मतांना आदर द्या. गैरसमज झाल्यास लगेच दूर करा. दोन. निर्णय घेताना काळजी घ्या. कोणताही निर्णय घाईघाईत घेऊ नका. विचार करून आणि सगळ्यांचे मत घेऊन तेव्हाच निर्णय घ्या. आर्थिक किंवा इतर महत्त्वाच्या निर्णयांबाबत घरातील प्रत्येकाची सहमती घ्या. तीन. बाहेरील हस्तक्षेप टाळा. बाहेरच्या लोकांनी तुमच्या घरगुती बाबतीत हस्तक्षेप करू नये याची काळजी घ्या. बाहेरच्या व्यक्तींच्या सांगण्यावर अवलंबून राहू नका, कारण त्यांच्या सांगण्याने आणि तुमच्या ऐकण्याने खूप मोठा फरक असणार आहे. चार. नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण. घरात सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी पूजा, ध्यानधारणा करा. दररोज घरात गंगेचं पाणी शिंपडा आणि वास्तुदोष शांतीसाठी उपाय करा. पाच. आर्थिक व्यवस्थापन. प्रत्येक आर्थिक निर्णय नीट विचारपूर्वक घ्या. घरातील पैशांशी संबंधित प्रकरणांमध्ये कोणतीही गोष्ट लपवून ठेवू नका. धार्मिक उपाय. एक. हनुमान उपासना. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन नारळ आणि तुपाचा दिवा अर्पण करा. दररोज हनुमान चालिसा पठण करा. दोन. वास्तुदोष निवारण. घरात दक्षिणेकडे मुख असलेले वास्तुदोष असल्यास ते दूर करण्यासाठी वास्तुशांती करा. मुख्य प्रवेशद्वारावर गडद लाल रंगाचा गणपती चित्र लावा. तीन. ग्रह शांतता. मेष राशीवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असल्याने मंगळ ग्रह शांत करण्यासाठी थंबे, गोड पदार्थ किंवा लाल वस्त्र दान करा. मंगलयंत्र ठेवणे फायदेशीर ठरेल. ज्योतिषीय मार्गदर्शन. मेष राशीच्या व्यक्तींवर सध्या साडेसाती किंवा धनयोग प्रभाव असेल तर त्याचा परिणाम त्यांच्या घरगुती जीवनावर होऊ शकतो. ग्रहांच्या हालचालींचा परिणाम त्यांच्या निर्णय क्षमतेवर आणि भावनिक स्थैर्यावर होतो. शुभ उपाय.
लाल चंदन माळ धारण करा. तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून ते पिण्यायोग्य ठेवा. तुमच्या सुरक्षिततेसाठी अंतिम टिप्स. एक. कोणावरही अतिविश्वास ठेवू नका. दोन. तुम्हाला हानी पोहोचवण्याची शक्यता असणाऱ्या व्यक्तींशी शहाणपणाने वागा. तीन. नकारात्मक विचारांपासून स्वतःला दूर ठेवा आणि नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. चार. आपल्यातील सहनशीलता वाढवण्यासाठी ध्यानधारणा करा. मेष राशीच्या व्यक्तींनी घरातील प्रत्येक घटकांशी प्रेमाने आणि संयमाने वागणं आवश्यक आहे. घरगुती समस्या, विशेषतः ज्यामध्ये विश्वासघात किंवा कटकारस्थान असण्याची शक्यता आहे, त्या ओळखून योग्य वेळी कृती करणं आवश्यक आहे. अशा प्रसंगात तुम्ही सावधगिरीने आणि सकारात्मक विचाराने परिस्थिती हाताळली तर कोणताही धोका सहज टाळता येईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.